डाळिंबाचं आहे ना कलर, लस्टर, शायनिंग एकदम सुंदर आलेले आहे आणि वजन फार आहे.
वेट खूप चांगला आहे डाळिंबाला एकदम.
हां, वेट खूप चांगलं घेतलं. हां, आपण जर पाहिलं ना सगळे फळं एकदम एकसारख्या आकाराचे आहेत.
त्यामुळं नमस्कार, नमस्ते.
नमस्कार नमस्कार.
माझं नाव बलराज भोसले. तर विषय असा आहे की आता मी सध्या आमचे अनिल भाऊ भामरे, भामरे बंधू यांच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. तर हा बागलाण तालुका, नाशिक जिल्हा, आनंदपूर नावाचं गाव आहे. या गावामध्ये आमच्या सुरुवातीच्या ट्रीटमेंटपासून म्हणजे प्लॉटचे छाटणीपासून ते सुरुवाती ह्याच्यापासून ते आत्तापर्यंत ह्या स्टेजपर्यंत यांना आपण सेवा दिलेली आहे. तर भाऊ, ही आता सर्वसाधारण आपली साईज किती असली?
ही साडेचारशे पाचशे ग्रॅमपर्यंत ना.
साडेचारशे पाचशे प्लस सर्वसाधारण सगळीकडे साईज, लस्टर, शायनिंग सगळे उत्कृष्ट पद्धतीचे आलेलं आहे. तर आता मला सांगा, आता ही सुरुवातीपासून आपण जी ही पेस्ट वगैरे केली होती त्यापासून आज आणि बाग पकडल्यापासून आज किती दिवसाचा प्लॉट आहे आपला?
सात महिने होतच आले याला, साडेसहा सात महिने होत आले.
हां, साडेसहा सात महिन्याचा प्लॉट आहे.
हो,
तर ह्याला न्यूट्रिशनचे व्यवस्थित आपण सर्वसाधारण जे जे वेळोवेळी लागते ते सगळे न्यूट्रिशनच्या फवारण्या वगैरे देऊन आज ह्या स्टेजचा प्लॉट आहे हा. तर आपण टो टोटल ह्या पूर्ण प्लॉटमध्ये आपल्या किती टन माल निघेल?
अठरा वीस टन माल निघू शकतो.
वीस टनाचा माल आणि दुसऱ्या वर्षाचा प्लॉट आहे, म्हणजे हा हा पहिलाच बहार आहे, म्हणजे सेकंड इयर आहे.
हो हो, पहिलाच पहिलाच बार आहे हा. हो हो, दोन वर्ष.
हा लागणीपासून दुसऱ्या वर्षाचा दोन वर्षाचा प्लॉट आहे.
हां,
तर सर्वसाधारण ह्या प्लॉटमध्ये दोन वर्षाच्या मानानं अतिशय उत्कृष्ट पद्धतीची क्वालिटी तयार झालेली आहे. आणि वेळोवेळी ह्यांनी अन्नद्रव्य वगैरे ज्या पद्धतीने रिकमेंडेशन होते त्या पद्धतीने सगळं काम केल्यामुळं आज हे ह्यांना लाल धन बघायला मिळते.
दोन वर्ष होईपर्यंत आपण भारच पकडला नाही.
हां, दोन वर्ष कंप्लीट झाल्यानंतर हा पकडलेला प्लॉट आहे आपण.
दोन वर्ष पूर्ण चोवीस महिने झाले मगच आपण भार पकडला त्याला.
आणि तर मग आज झाडाची पोझिशन बी एकदम स्ट्रॉंग आहे. आणि एरियामध्ये सर्वसाधारण बघितलं तर बरेचसे डाळिंबचे प्लॉटच्या बाबतीत नाराजी निर्माण होते, बरेचसे प्लॉट रोगग्रस्त किंवा कमी व्हायला लागलेत. पण हा या सटाणा, देवळा, मालेगाव हा पट्टा जो आहे, बागलाण तालुका, ह्यामध्ये डाळिंबचं प्रमाण कमी होत असताना अशा परिस्थितीमध्ये ह्यांनी एकदम व्यवस्थित पद्धतीने वेळोवेळी मार्गदर्शन घेऊन उत्कृष्ट पद्धतीचा प्लॉट बनवलेला आहे. तर अतिशय सुंदर क्वालिटी आहे. तर अशा पद्धतीने तुम्हालासुद्धा अडचणीच्या ह्याच्यामध्ये प्लॉट जर उत्कृष्ट पद्धतीचा बनवायचा असेल तर वेळोवेळी तुम्ही काय करा, आमच्या सिस्टीमचा अवलंब करून आमच्या सिस्टीममध्ये फॉलो करून त्याप्रमाणे तुम्ही तुमच्या शेतीचं नियोजन करा. अतिशय सुंदर तुमचीसुद्धा प्लॉटची क्वालिटी केली जाईल. माझा नंबर आहे नव्याण्णव एकवीस झिरो त्र्याऐंशी झिरो सहासष्ट. बलराज भोसले, एक्सपोर्ट द्राक्ष डाळिंब केळी सल्लागार.
डाळिंबाचं आहे ना कलर, लस्टर, शायनिंग एकदम सुंदर आलेले आहे आणि वजन फार आहे.
वेट खूप चांगला आहे डाळिंबाला एकदम, त्यामुळं
हां, वेट खूप चांगलं घेतलं. हां, आपण जर पाहिलं ना सगळे फळं एकदम एकसारख्या आकाराचे आहेत. दहा पाच टक्के आहे थोडंसं.
नाही तसं बघितलं तर आपण ह्याला काय कमी केलंच नाही ना.
आणि हो,
सगळं आपण बोन मिल, बुधन बोन टाकले, फिश इल्ड ग्रो नावाचं फिश मिल टाकले, क्रॉप पॉवर हिंगचं ड्रिंचिंग वेळोवेळी तीन चार ड्रिंचिंग झाले.
हम्म, हम्म. हो,
त्यामुळे दिलेले जे अन्नद्रव्य सगळे त्यांनी पचन केलेलेच आहेत ना.
आणि आपण क्रॉप कवर पण टाकलेलं होतं ना वरून.
हां हां प्रोटेक्शन पेपर होता, स्वच्छ माल आहे, अजून काय अडचण नाही आहे, अतिशय सुंदर आहे, काय अडचण नाही क्वालिटी.
हां, प्रोडक्शन पेपर होतं, त्याच्यामुळे माल क्लीन आहे, माल चांगला आहे, माल एकदम चांगला आहे. पाच सात वर वर्ष वर्षापूर्वी पाठीमागे डाळिंब शेती आपल्याकडे जवळजवळ दहा पंधरा एकर होती, पण आपण थोडंसं तेल्या प्रादुर्भावामुळे थोडं थांबलेलो होतो.
बरोबर. थांबलो सगळं
तर आता परत या दोन वर्षापासून आपण डाळिंब शेतीकडे वळू.
बरोबर आहे, बरोबर.
द्राक्ष शेती पण आहे माझ्याकडे, कांदे शेती आहे. तर डाळिंब जे पैसे देणारं एकमेव पीक फक्त एवढं डाळिंबच आहे.
<laughs> लाल सोनं आहे, लाल.
हां, लाल सोनं आहे ते.
हम्म.
तर एक प्लॉट आपला हार्वेस्टिंग झालेला आहे.
फक्त व्यवस्थित वेळोवेळी केलं पाहिजे.
हम्म. फक्त व्यवस्थित लक्ष देऊन एक आपण जसं नोकरी करतो, नोकरीवाल्यासारखं सकाळी डबा बांधून ड्युटीवर जातो, तसं जर ड्युटीसारखं काम केलं तर शेती नक्की फायदेशीर आहे.
बरोबर, शंभर टक्के. हां,
हो, आपला हा आता दुसरा प्लॉट हार्वेस्टिंगला येईल, तिसरा प्लॉट अजून आपल्याला वेळ आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
तर दोघं तिघं प्लॉट एकदम सुंदर आहेत. माल वजन याला दोन तीनदा आपण थिनिंग केलेली आहे. आपण जसं द्राक्षामध्ये थिनिंग करतो ना, तसं तीनदा थिनिंग केली, दोन दोन ट्रॉली माल आपण बाहेर काढला याच्यातून थिनिंग करून.
तसा माल कमी केला
तेल्यासाठी तेल्याला घाबरून जे आपले शेतकरी आहेत ते थिनिंग करत नाही.
आहे.
दीडशे गाठ, आता याच्यावर दोन दोनशे प्लस गाठ सेटिंग झालेली होती, तर आपण फक्त मोजून ऐंशी नव्वद शंभर ऐंशी नव्वद शंभर अशीच गाठ ठेवली झाडावर.
बरोबर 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 बरोबर. सुरुवातीला आपण कमी केलं. ठीक आहे,
प्रत्येक झाड तुम्ही दोघं भाऊ आता फवारणीचं मॅनेजमेंट मी बघतो, फवारणी लिक्विड इरिगेशन तो लेबर बघतो.
ह्यांना जरा घ्या फोकसमध्ये, या इकडं.
दिवसा सकाळी त्याच्याकडे उठला की लेबर, आपलं घरचं प्रप प्रापंचिक सगळं आवरून घ्यायचं आणि लेबर तो बघतो.
हां हां,
माझ्या मागे सगळं फवारणी नियोजन, पाणी आणि सगळं शेड्यूल. तसंच नुसता डाळिंब बाग द्राक्ष बाग पण आहे, त्याची पण आपण आता जवळजवळ थिनिंग होऊन माल एक एक महिन्यात हार्वेस्टिंगला प्लॉट येईल आपला द्राक्ष पण.
ठीक.
त्याच्यामुळे खूप धावपळ होते, पण दोघं भावांचं मॅनेजमेंट चांगलं असल्यामुळे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्याकडे माणूस नाही, दोघंच जण आम्ही पाहतो. कोणताही आपल्याकडे सालगडी नाही, काही नाही, काही नाही. रोजंदारीने दोन चार लेबर लावून आपण फक्त ट्रॅक्टर स्वतः मी फवारणी करतो, वेळोवेळी तो पण फवारणी करतो.
पण
तर सगळं लेबर मॅनेजमेंट तो बघतो, फवारणी नियोजन. आपल्याकडे एक सुद्धा एक सुद्धा माणूस नाही.
पण आता मला सांगा, आता ह्या प्लॉटमध्ये आपण सर्वसाधारण सुरुवातीपासून जी तुम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे आणि जे काय तुमचं न्यूट्रिशन मॅनेजमेंट केलेलं आहे, फंगी फंगीसाईड पेस्टिसाईड मॅनेजमेंट केलेलं आहे, आता हे अशा पद्धतीचा प्लॉट एकदम चांगल्या क्वालिटीचा तयार झाला आहे. ह्या प्लॉटवरती तुमची मत आणि तुम्ही समाधानी आहात का?
हां, समाधानी आहे ना. समाधानी म्हणजे काही विषय नाही ना. एवढा माल, एवढा सुंदर माल बनवला क्वालिटी, आणि आज रोजी हार्वेस्टिंग व्हायला आला तो.
हां हां, बरोबर बरोबर
जवळजवळ व्यापाऱ्यांचे व्यापाऱ्यांची बोलणं चालू आहे आपलं.
बरोबर. एवढ्या सगळ्या पावसात असताना सुद्धा न्यूट्रिशन मॅनेजमेंट वगैरे फंगीसाईड पेस्टिसाईड मॅनेजमेंट सगळं वेळोवेळी करून आपण अशा पद्धतीचा प्लॉट बनवला आहे आणि अतिशय सुंदर फुगवण, कलर, शायनिंग, वजनसुद्धा खूप चांगलं आहे, त्यामुळे काहीच अडचण नाही.
हो, वजन सुद्धा चांगलं.
तर तुमच्या कष्टाची जोड आहे, तुम कष्ट तुमचं आहे, मार्गदर्शन आमचं आहे, तर अतिशय सुंदर बनले आणि भगवंताची कृपा या ठिकाणी आपण. धन्यवाद.